नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत भोजदरी फाटा जाचकवाडी, सचिन भाऊ लामखडे यांचा टोमॅटोचा प्लॉट आहे मित्रांनो आपल्याकडे. सुरुवातीपासून या प्लॉटला आपल्या व्हिजिट आहेत, वेळोवेळी मार्गदर्शन आहे. आणि त्यांचा हा जो काही बेड पाहत आहे तुम्ही बघा मित्रांनो, खाली झेंडूचं जो काही आहे तो पीक झालेला आहे. याच्यावर झेंडूच्या जुन्या बेडवर, उष्ट्या बेडवर त्यांनी ही टोमॅटोची लागवड केलेली आहे मित्रांनो. तर हे टोमॅटोचं पीक सेकंड बेडच्या मानाने एकदम सुंदर ह्याची ग्रोथ आहे. कुठं काही करपा वगैरे नाही, ठीक नाही आहे. कुठं बॅक्टेरियल करपा असेल, स्पॉट असेल, तो काही प्रकार नाही आहे. त्याचबरोबर मित्रांनो प्लॉटची वाढ असेल, शाकीय वाढ असेल, सेटिंग हे बघा तुम्ही किती मस्त छान पंजे एकदम सेटिंग झालेली आहे. बंच बघा, हे बघा फुलांचा, हे बघा खालती पण एकदम मस्त सेटिंग झालेली आहे. तर त्यांची ही साव व्हरायटी आहे मित्रांनो. साधारणतः साठ गुंठे क्षेत्र आहे टोमॅटोचं. तर एकदम नंबर एक वाढ आहे. हे बघा तुम्ही सगळं प्लॉट पाहू शकता. वा मित्रांनो, फुलांची संख्या वगैरे एकदम सुपर क्वालिटी आहे. आणि सेकंड बेडच्या मानाने प्लॉट आहे वा. ही काडी, जो झेंडूचा जो काही जुना जो काही काडी असेल, झाडं असतील ती बाहेर न फेकता बेडच्या गल्लीमध्ये टाकलेले, जेणेकरून ते त्याचं ऑर्गॅनिक कार्बन वाढेल, जमिनीचं सेंद्रिय कर्ब वाढेल. व झेंडूमुळं झेंडूमुळं टोमॅटोला निमॅटोडची काही भीती नाही मित्रांनो. एकदम सुंदर पद्धतीने नियोजन केलेलं आहे. ओके, धन्यवाद.